नगरला साकूर इथे कान्हा ज्वेलर्स या ठिकाणी सशस्त्र दरोड्याच्या गुन्ह्यातील पाच आरोपींना जेरबंद करण्यात यश आलं आहे. आरोपींकडून 20 तोळे सोने हस्तगत करून 15,95,425 रुपयाचा मुद्देमाल स्थानिक गुन्हा शाखेकडनं हस्तगत करण्यात आला आहे. कान्हा ज्वेलर्स साकूर या ठिकाणी दुकानामध्ये ग्राहकांसोबत बोलत असताना अज्ञात पाच इसमांनी दुकानामध्ये प्रवेश केला. त्यापैकी तीन जणांनी गावठी कट्टे असून त्यांच्या गावठी कट्ट्याचा धाक दाखवून कान्हा ज्वेलर्समधून 52,41,600 रुपयाचं सोने आणि चांदीचे दागिने चोरी करून घेतले. याबाबत घारगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून दरोड्याचा गुन्हा आरोपी मनोज साठे यांना गुन्ह्यातील चोरी केलेले सोनं त्याचा साथीदार धोंड्या जाधव राहणार निघोज, तालुका पारनेर, सुनील उर्फ नील चव्हाण राहणार गणेश पेठ, पुणे यांच्याकडे विक्री करता दिलं. बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार तपास पथकानं पुणे येथून संशयितांचा शोध घेतला. सुनील उर्फ नील विजय चव्हाण हा वय वर्ष 28 गणेशपेठ या ठिकाणी आढळून आला. त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानं गुन्ह्यातील सोन्याचे दागिने अभिषेक महेश तळेगावकर राहणार रविवार पेठ, पुणे यांच्याकडे विक्रीसाठी दिल्याचं सांगितलं. त्यानुसार पथकानं अभिषेक महेश तळेगावकर यांचा शोध घेतला. तपास करून हे सोने सोमवार पेठेतील पुण्याच्या सोनाराकडे विकल्याचं त्यांनी माहिती सांगितली. तपास पथकानं पंचांसमक्ष सोमवार पेठेत पुणे या ठिकाणी सोनाराकडून 15,03,425 रुपये किमतीचा म्हणजेच 195.250 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. निष्पन्न आरोपी मनोज साठे बेलवंडी फाटा या ठिकाणी असलेल्या मिळालेल्या माहितीवरून पथकानं बेलवंडी फाटा श्रीगोंदा या ठिकाणी सापळा रचून संशयिताचा शोध तपास पथकानं ताब्यात घेतलाय. आरोपींना धोंड्या महादू जाधव हा फरार असून व सर्व आरोपींना एकत्रित करून गुन्ह्याचा प्लॅन तयार केलेला होता. त्यासाठी आरोपी हे दिवाळी सणाच्या वेळी स्विफ्ट गाडीमध्ये साकूर तालुका संगमनेर या ठिकाणी जाऊन कान्हा ज्वेलर्सची पाहणी केली. ज्वेलर्स साकूर या ठिकाणी येऊन त्यांच्या दुकानासाठी साकूर या ठिकाणी येऊन दुकानदाराला पिस्टलचा धाक दाखवून स्वप्नील येळे हा पिस्टलसह दुकानाच्या बाहेर होता. अक्षय देवकर आणि मनोज साठे यांना दुकानातील सोन्याचे दागिने पिशवीत भरले. दुकानातून जातेवेळी मन्ना आणि स्वप्नील येळे यांनी गावठी कट्ट्यांमधील प्रत्येकी एक राऊंड फायर केला. गुन्हा केल्यानंतर आरोपी पळून जात असताना टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी रस्ता चुकले. त्याचवेळी पोलीस आणि लोक आरोपींचा पाठलाग करत असताना आरोपींची पल्सर मोटारसायकल सोडून शिकरी या ठिकाणी डोंगरामध्ये पळून गेले. आरोपींपैकी अक्षय बाळू देवकर, मनोज बाळासाहेब साठे आणि मन्ना उर्फ सूरज सिंग या ठिकाणी रात्रभर डोंगरामध्ये लपून बसले. सकाळच्या वेळी आळेफाटा ते नगर जाणाऱ्या हायवेला येऊन त्यांनी धोंड्या महादू जाधव याला मोबाईल करून हायवेला बोलावून घेतले.
धोंड्या जाधव हा स्विफ्ट गाडीनं येऊन आरोपींना मंचर या ठिकाणी घेऊन गेला. यावेळी गुन्ह्यातील सोन्याचे दागिने असलेली बॅग मनोज बाळासाहेब साठे याच्याकडे होती. मंचर इथं पोहोचल्यानंतर धोंड्या महादू जाधव याने बॅगमधील काही सोन्याचे दागिने मनोज बाळासाहेब साठे याला दिले. गुन्ह्यात वापरलेले पिस्तल आणि बॅगमधील काही सोन्याचे दागिने धोंड्या महादू जाधव आणि उर्वरित सोन्याचे दागिने हे मन्ना उर्फ अजय सिंग सूरज सिंग राहणार पंजाब याला घेऊन गेला, अशी माहिती यावेळेस सांगण्यात आली.
घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये साकूर या गावी 11 तारखेला कान्हा ज्वेलर्स या दुकानात दोन मोटरसायकलवरती पाच जणांनी येऊन साधारण 1:30 वाजेच्या सुमारास तिथले सोन्या चांदीचे साधारण 600 ग्रॅमचे दागिने गावठी कट्ट्याचा धाक दाखवून लुटून नेलेले होते. तसेच त्यांना कोणी पकडू नये म्हणून जाताना हवेत गोळीबार पण केलेला होता. सदर घटनेमुळे नागरिकांमध्ये तसेच व्यापाऱ्यांमध्ये भयाचे वातावरण तयार झालेले होते. घटनास्थळी तातडीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला सदरबाबत तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा, पारनेर पोलीस स्टेशन आणि घारगाव पोलीस स्टेशन यांनी त्याच दिवशी आरोपितांचा पाठलाग करून दोन आरोपितांना वासुंदे गावाच्या शिकरी शिवारामध्ये ताब्यात घेण्यामध्ये यश आलेलं होतं, परंतु इतर आरोपी हे पळून जाण्यामध्ये यशस्वी झालेले होते. आज त्यातील अजय उर्फ भोऱ्या बाळू देवकर, राहणार शिरूर, याला त्याचे चार साथीदारांसह ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांनी गुन्ह्यात चोरलेलं सोनं, साधारण 200 ग्रॅम सोनं हे रिकव्हर करण्यामध्ये तसेच एक गावठी कट्टा व दोन राऊंड हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.